गोड ज्वारी लागवड करताना प्लांट पॉप्युलेशन जे आहे ते आपण मेंटेन करणं गरजेचं आहे. एक ह्याच्यामध्ये एक दोन गोष्टी आहेत. आता हे जे फुटवे आहेत, यापूर्वी एक चार पाच दिवसापूर्वी जे आहे ते ह्यांनी फुटवे जे आहे ते काढून टाकले होते, पण परत जर पाहिलं तर ते बाजूला आणखीन परत हे जे आहे ते एक्स्ट्रा फुटवे आणखीन यायला चालू झालेले आहेत. तर ह्याच्याऐवजी म्हणजे असे फुटवे काढण्याऐवजी आपण जे आहे ते विरळणी करणं गरजेचं आहे. आणि विरळणी करत असताना दुसरा एक विषय, हे जे फुटवे येतात त्याचं जर व्यवस्थापन करायचं असेल तर माती लावणं जे आहे ते अत्यंत गरजेचं आहे. पाटील साहेब काय म्हणताल, म्हणजे कशा पद्धतीनं आता ही जी काही स्टेज आहे, आता हा प्लॉटची जी आहे ते पंधरा नोव्हेंबरची पेरणी आहे.
नाही, आता माती काढून माती लावून घ्यायला पाहिजे. हां, आता तेवढं ऑपरेशन आपल्या हातात आहे.
हां हां बर.
त्याच्यानंतर मग क्रॉप तर येईल चांगलं, कारण जाडी, पानाची लांबी, पानाची रुंदी चांगली आलेली आहे.
हम्म. हम्म. बर.
हां, आणि दीड महिन्याच्या ह्याच्यानुसार प्लांट is in good, म्हणजे चांगल्या ग्रोथमध्ये आहे.
बर. म्हणजे आता महत्त्वाचा विषय, अशी ज्यांची ज्यांची ज्वारी आहे तर ह्यांनी सर्वांनी जे आहे ते व्यवस्थित माती लावून घेऊन फुटव्यांचं व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. चालेल.